शुक्रवारी दुपारी साडेबाराला अडीच हजार क्युसेक्सने, नंतर अडीच वाजता साडेचार हजार क्युसेक्सने, तर सायंकाळी सहा हजार क्युसेक्सने ujani धरणातून solapur शहरातील नागरिकांची तहान भागावी म्हणून, तर पंढरपूर, sangola, मंगळवेढा नगर परिषद पिण्याच्या पाण्याच्या योजनेसाठी व भीमा नदीकाठच्या गावांना देखील सोडण्यात आलेल्या या पाण्याचा पिण्याच्या पाण्यासाठी फायदा होईल. सध्या तीव्र पाणी टंचाई असून solapur शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज व चिंचपूर बंधाऱ्यात भीमा नदीद्वारे पाणी सोडले जात आहे. solapur, पंढरपूर, sangola, मंगळवेढा नगर परिषद, भीमा नदीवरील गावे पाणी पुरवठा योजना यांना दिलासा मिळणार आहे. परंतु वजा पंचेचाळीस टक्के पाणी उरलेल्या ujani धरणाचा पाणीसाठा वजा साठ टक्क्यापर्यंत खालावला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ujani धरणाच्या चार गाळमोऱ्यातून पाणी सोडण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. एकूण साडेपाच टी एम सी पाणी सोडण्यात येणार आहे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.